शॉर्ट सर्किटमुळे घर आगीच्या भक्ष्यस्थानी, लाखोंचे नुकसान. लोणार शहरात एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीच्या घराला इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. बंडू नारायण अंभोरे वय पंचावन्न वर्ष हे आपल्या कुटुंबासह घराला कुलूप लावून काही कामानिमित्त बाहेर गेले असताना अचानक घरात इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागून आगीचा धूर घराच्या बाहेर खिडकीतून दरवाजातून येताना शेजारील लोकांनी पाहून बंडू अंभोरे यांना फोन करून कळविले असता ते त्वरित घरी धाव घेऊन आले व बघतात तर काय, घरात आगीचा तांडव दिसून आला. घरातील कपडे, व्यवहारातील सर्व सामान, cooler, fridge, T V, mixer तसेच अनेक उपयोगी अन्नधान्य, अनमोल साहित्य जळून खाक झालेले दिसून आले. मुलांचे शैक्षणिक साहित्य, दप्तर, ड्रेस, पुस्तके, वह्या, लेटर हे सुद्धा सर्व जळून खाक झाले. यामध्ये घरातील महत्त्वाची कागदपत्रे तसेच घरात असलेले चांदीचे दागिने, रोख रक्कम दीड लाख रुपये जळून खाक झाल्याचे त्यांनी सांगितले. या घटनेत एकूण अंदाजे आठ लाख रुपयाचे नुकसान झाल्याचे त्यांचे म्हणणे आहे. स्थानिक तलाठी व मंडळाधिकारी यांनी स्थळ निरीक्षण करून वरिष्ठ कार्यालयाला अहवाल सादर केलेला आहे. त्याकरिता शासनाने बंडू अंभोरे यांना आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा भाजपा तालुका उपाध्यक्ष सु- सुरेश तातेराव अंभोरे यांनी व्यक्त केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.